राजकारण असो वा जनतेच्या समस्या, प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवणारा एकच चॅनल, Maharashtra Live News.
गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील गेवर्धा येथे कार्तिक महिन्याच्या प्रारंभापासून पूर्ण एक महिना गावातील युवक हनुमान मंदिर व विठ्ठल रुक्माई मंदिर या दोन्ही मंदिरामध्ये पहाटे जाऊन पांडुरंगाची काकड आरती करून परमेश्वराच्या भक्तीमध्ये लीन होतात. मागील अनेक वर्षांपासून सातत्याने सुरू असलेली काकड आरतीची परंपरा गावातील तरुणांनी कायम ठेवली आहे. कार्तिक पौर्णिमेनिमित्त गोपाल काला व सहगाव भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रामधून दिंडीमध्ये काकड आरतीमधील नामदेव नखाते, मदन शेंडे, कृष्णान नागतोडे, योगेश नखाते, किशोर जडेजा मेश्राम, संकल्प फाउंडेशनचे अध्यक्ष अमित ठाकरे, राष्ट्रपाल शेंडे, विष्णू कांबळे, रेशीम शेंडे, सदानंद नखाते, कन्हैया पारधी, जैंद्रा पारधी, किशोर कौडो, श्रावण डोंगरवार, अर्णव शेंडे, नितेश राऊत, नितेश नखाते, बाळकृष्ण नखाते, संचित कुथे तसेच गावातील लहान बालगोपाल व समस्त नागरिक सहभागी झाले होते. कैलास उईके, तालुका प्रतिनिधी, कुरखेडा, जिल्हा गडचिरोली.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.